तर त्याला खायला मागता येतं की मला तुम्ही कुरकुरे घेऊन द्या, मला तुम्ही वडापाव घेऊन द्या, मला तुम्ही हे घेऊन द्या, मला तुम्ही ते घेऊन द्या. त्याला या सगळ्या गोष्टी मागता येतात. मग त्याला शाळेला आधीच म्हणता येत नाही का, पप्पा माझी वही आटपायला आली बरं का, तुम्ही मला घेऊन द्या. काल पण शिवजयंती होती तर त्याच्यासाठी फेटा आणला 60 रुपयाचा. मी मिस्टरांना सांगितलं, म्हटलं ते पोराच्या शाळेमध्ये कार्यक्रम असता, म्हटलं तुम्ही फेटा घेऊन या. आणि त्याला पण सांगितलं आधी की मी कामामध्ये असते म्हटलं, स्वयंपाक भाजी करण्यामध्ये, तर तू पण आल्या आल्या पप्पाला तू सांग की पप्पा मला असं असं गोष्टी लागत आहे, पैसे काही माझ्याकडे नसतात, तर तूच त्यांना आल्याबरोबर सांगत जा. थोडं एक जेवण संपलं, खाणंपिणं झालं की 10 साडेदहाला सांगतो. तुम्ही सांगा दुकानं चालू असता का? 8, 8:15, लवकर खूप खूप 9पर्यंत दुकान चालू असतात. तर मी शिवजयंतीच्या दिवशी त्याला म्हटलं की तू पप्पा आल्याबरोबर त्यांना सांग की मला फेटा पाहिजे, त्याला फेट्याच्या दुकानात घेऊन जा. तर त्यांनी त्याच्यासाठी 60 रुपयाचा फेटा आणला. वेळेच्या आधी सांगितलं माणूस काहीतरी ॲडजस्टमेंट करतं ना. तुम्ही जर म्हणजे इथं नरडापाशी आल्यावर तुम्ही सांगणार तर कसं होणार? आणि आता त्याचं 2 वेळेस झालेलं आहे. मागे पण मॅडम एकदा दोनदा बोलली, तू घरी अभ्यास करत नाही का म्हणे, तू फटके खातो. आणि त्याला अभ्यासाला बसवलं, मधीच दिवर म्हणजे आल्यापासून फोन बघणार किंवा शाळेतून आलं तसं खेळायला जाणार तर घरातच येणार नाही आवाज मारेपर्यंत. जाऊ दे लेकर आहे, आताच नाही खेळणार तर कधी खेळणार आपण असं म्हणून हे करतो. पण मग थोडं पण शाळेत तर हे पाहिजे ना लक्ष, की आपल्या शाळेचा अभ्यास दिला आहे, ट्युशनचा अभ्यास दिला आहे. या पैशाच्या अडचणमुळे मी त्याचं ट्युशनसुद्धा बंद केलं आहे. म्हटलं नको, आपल्या माणसावर आधीच अडचण चालू आहे, आपण परत त्याच्यामध्ये कशा भरं ठेवायची. तर फक्त मी त्याचं ते ट्युशन बंद केली. आणि इकडं पण भरपूर काम आहे आम्हाला. 14,000मध्ये काय काय करायचं सांगा बरं. आणि हा आहे की वेळेवर म्हणजे आधीच आता शिक्षण पाणी तर आपण बंद करू शकत नाही ना. आज जर हे बंद केलं तर म्हणजे झालंच काम नाही. आणि ॲडजस्टमेंट कशासाठी चालू आहे, नको पोराच्या शाळेला कमी नको पडायला की पिलू रोज कंटिन्यू स्कूलमध्ये म्हणजे गेलाच पाहिजे कंटिन्यू, ते त्याची प्रेझेंटी पाहिजे. मला जायला यायला एवढा अडचण होते तरी मी जाते, नको. कारण की एवढी सवय नाही. ज्यावेळेस त्याला पहिलीला टाकलं तर आमच्या इथून म्हणजे जवळजवळ 3-4 किलोमीटर असेल शाळा पहिलीच्या टायमाला. ज्यावेळेस 3-4 किलोमीटर शाळा असेल तर मी त्याला घरापासून बस लावली होती. बस तो बसमध्ये ये जाय करत होता. आणि त्यावेळेस मग मी कंपनीत होती जॉबला, म्हटलं जाऊ दे. मग त्याच्यातून त्याचं भाडं म्हणजे ते जे बस भाडं असतं ते निघायचं, त्याच्यामुळं काही एवढी जायची सवय नव्हती. तरी पण मग मी कंपनीमध्ये 5 किलोमीटर जायची. काय म्हणतात माणसाला जर काही गोष्टींची गरज माणसाला करावीच लागते. मला आज एवढं डोकं सकाळी डोकं फिरलं माझं, बापरे बाप.
अजून पण त्या गोष्टीमुळे माझं डोकं एवढं असं म्हणजे नुसतं ते घुमतंय की काय करावा. सकाळी मग त्याला मी ओरडले, म्हटलं तू पुस्तकं चेक कर. घरामध्ये एवढे बुक पडलेले कोरे, त्याच्यावरती एक दोन पानांवरतीच काहीतरी मांडलं असेल, बाकी पूर्ण वही कोरी, बाकी पूर्ण वही कोरी डायरेक्ट. ज्या ज्या त्याच्या मागच्या वर्षीच्या आहे ना वया, त्या पूर्ण कोऱ्या वया, त्याच्या पूर्ण कोऱ्या. असं काही तर मी ओरडले, म्हटलं मी करते तुला खायला, तू थोडंसं अभ्यास तर कर. म्हटलं तू काल अभ्यास केला का? म्हटलं नाही, आपण तिकडे गेलो होतो, आपल्याला तिकडनं यायलाच 10 10:30 झाले आम्हाला, 10 10:30 10:45 होत आले आम्हाला. तर मग मी तिकडनं आली, उलट त्याला खायला त्यांनी वडापाव खाल्ला, वडापाव घेतला त्यांनी खाल्ला. म्हणे आम्ही घरी काही हे नाही गेलो नाही म्हणे, मी त्याला इथं वडापाववर खाऊ खाऊ घातलं. म्हटलं ठीक आहे, पण मग शाळेच्या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या ना. शाळेत कशाला मार खायचा, आईवडील कशासाठी पैसे भरताय आपले. म्हणजे त्याला कुरकुरे खायला, बिस्किट खायला, मना वाटलं तसं खायला, फोन बघायला, खेळायला बिंदास त्याला टाईम आहे. सगळ्या गोष्टी फिट आहे डोक्यामध्ये की कधी खेळायचं, किती वाजेपर्यंत खेळायचं, कसं खेळायचं, काय खायचं, काय नाही खायचं, काय पाहिजे, कसं पाहिजे, सगळं त्याच्या लक्षात आहे. फक्त स्कूलसाठी काय सांगितलं मॅडमनी, आपल्याला दप्तरमध्ये बुक आहे का, आपल्याला अभ्यास दिला आहे तो तो बुकमध्ये मावेल का, पप्पाला सांगायला पाहिजे का नाही. तो काय करतो, काही झालं ना, काही बोलू ना आपण, तुला अभ्यास कर ना, वहीच नाही आहे आणि पेनच नाही आहे आणि खरोखरच नाही. आत्ता त्याला साधी पेन्सिल चालत नाही, रीडची पेन्सिल लागते ती नाही का, ती येते बघा ती लीडची पेन्सिल, त्या डब्बीमध्ये ते पेन्सिलचे हे येतात चॉक, तर ते टाकायचे. बरं ठीक आहे, ते जाऊ दे, ते 5 रुपयाला येतं, ते घेऊन देतो, जाऊ दे, आपल्या आपल्या मुलासाठी चांगलं आहे म्हणून आपण घेऊन देतो. पण तू ज्यावेळेस तुला अभ्यासाचं बोलतो त्यावेळेस तू पण हे कर ना. आणि तो वस्तू संपल्यावर आपण काही बोललो की तेव्हा म्हणतो मला हे नाही, मला ते नाही, मला असं नाही, मला तसं नाही, टाळा टाळ टाळा टाळ करतो. मग पप्पा असताना तो गोष्ट माग ना, कमावते व्यक्ती ते घरामध्ये आहे, मी कमावते का, मी काही करते का? मला मी आणायचं बघते कुठून आपल्या घरात येईल किंवा आपल्या घरात कुठून हातभार होईल हे मी मी बघते. आणि मी इथं आल्यापासून भरपूर ठिकाणी काम शोधले, भरपूर ठिकाणी म्हटलं नको. आणि इथं कंपन्या पण बघितल्या, पण भरपूर अंतर आहे, दूर आहे त्या. पण मला ना बाहेर जाऊन, जसं मी आता जोपर्यंत पोरगं 3 वर्षापासून तर 6 वर्षापर्यंत होऊस तर मी भरपूर कंपन्यांमध्ये काम केलं आहे. पण मला आता कंपन्यामध्ये काम करायचं नाही आहे. मला फक्त घरी बसून म्हटलं माझ्या मुलाची शाळा, त्याला ने आण करणं होईल, घरच्या लोकांना म्हणजे पूर्ण बघता येईल मला परफेक्ट. असेच बस मला काम बघायचं आहे. आणि मी फार एवढी काम बघून बघून थकली आहे फार. मला असं आता जॉबचं कधी नाव जरी घेतलं तर माझं डोकं खराब होतं.
असं वाटत ते उगं भेटत नाही, नुसतं फिरण्यामध्ये काय फायदा आहे. वन वन किंवा कुठं गेलं तर काहीतरी उमी एक एक टक्कासुद्धा तरी भेटला पाहिजे. निघ हा जाऊ दे. नाही मला जास्त मोठीची आशा नाही की मला 10-15 हजार पडलं, मला 5,000 जरी पडलं तर खूप आहे. 5,000 जरी पडलं तर खूप आहे. मला असं हे नाही की मला जास्तच पाहिजे, मोठंच पाहिजे, हेच पाहिजे, काहीच नाही. मी साधं शिलाईचं 10 रुपये जरी आले मला तर मी ॲक्सेप्ट करते. नाही जाऊ दे, तेवढं तरी कोणाला भेटतंय. शिलाईचे 10 रुपये जरी आले तर तेवढं कोणाला भेटते. मी काही गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवत नाही म्हणून मला माझं माहिती. जर प्रत्येक गोष्टी दाखवायला गेली तर असं होतं ना की सर उचलला आणि चॅनलवरती मांडला, असं होतं ना. मी काही काही थोडंफारच मेन गोष्टी, पण हे आज दाखवलं खूप महत्त्वाचं होतं. तर प्लीज काही चुकलं असेल तर नक्की मला सांगा. आणि हा असं हे असं वागणं किंवा असं म्हणजे माणसाला टॉर्चर करणं, आपण काही जर गोष्टी म्हणायला गेलो ना, हेच नाही आहे मला, तेच नाही आहे मला, मग तू करता व्यक्ती कोण आहे? पप्पा आहे. ज्यावेळेस मम्मी कामावरती जात होती जॉबला, तुला वाटलं ते खायला आणून द्यायची, तुला वाटलं ते घ्यायची, तुझी आवड जपायची. पण मी आता सध्या थांबलेली, तर मी करणार काय, मी करू काय? मला स्वतःलाच एवढा लोड येतो आहे. आणि तो व्यक्ती पण खूप टेन्शनमध्ये, खूप त्यांना समजत नाही की नेमकं काय करायला पाहिजे. ते स्वतः प्रेशरमध्ये. मी तरी त्यांना कोणत्या गोष्टीचा हे करत नाही. मी माझा बड्डे पण सिम्पल पद्धतीनंच हे केलेलं आहे. फक्त उठली सकाळी, आवरलं, मंदिरात गेली, आली, पाय पडले, विषय संपला. एक चॉकलेटसुद्धा आणलं नाही आम्ही. किंवा ते म्हणत होते मी आणतो, म्हटलं नाही, फालतू खर्च करायचा नाही म्हटलं. जसं आपल्याकडं असेल त्यास आपण करणारच आहे, जसं नसलं असं काही नाही की बड्डे केलाच पाहिजे. हां असतात ना, माणूस करतच ना मग. पण मग शाळेच्या गोष्टी मी नाही टाळाटाळ करत ह्या गोष्टींमध्ये. तर चला जाऊ द्या, आजच्या पुरतं एवढंच. एवढं टेन्शन झालं ना डोक्यात, एवढं जेवणसुद्धा दखत नाही कधी कधी. एवढं कधी कधी ते म्हणजे टेन्शन द्यायचं काम करतो रुद्र. एवढं आज मी सकाळी त्याला एवढी बोलली, एवढी बोलली, एवढी बोलली, तुम्हाला तो व्हिडिओ कदाचित उद्या किंवा आज बघायला भेटेल की मी त्याला किती बोललेली. घरामध्ये कोऱ्या वय असून पण तो हे नाही करत, फक्त नवीन, फक्त नवीन, फक्त नवीन. इथं का नोकरी का बापाला?
मला हेच कळत नाही, ज्या ठिकाणी काही गोष्टी थोड्याफार कमी असतात तिथं जास्त हाव का का बरं असते माणसाला? माहिती ह्या गोष्टी आपल्या पूर्ण होणार नाही. माणसाला मन तसं कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे. मी तर आधी पण ग ग म्हणजे मी आधी पण तसं गरिबीमध्ये काढले दिवस. आधी पण मी गरिबीमध्ये काढले दिवस. माझ्या वडिलाची परिस्थिती नाजूक असल्यामुळं मी.